उन्हाळ्यात दिवसेंदिवस गरमी खूप वाढत आहे, त्यामुळे जेवण काही जात नाही. मग अशा वेळेस उन्हाळ्यात खाल्ले जातील असे पदार्थ केले तर नक्कीच 4 घास जास्तीचे जातील. भारतात उन्हाळ्यात दह्याचे पदार्थ जास्त खाल्ले जातात. मग या दह्यापासून प्रकृतीला थंड अशी चवदार चटकदार कढी बनवूया. चला तर पाहूया अस्सल गावरान पद्धतीची Maharashtriyan kadhi recipe. आजची कढीची रेसिपी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात केलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. Kadhi बनवण्यासाठी इथे मी 250 ग्राम दही घेतलेलं आहे. आज आपण 4 ते 5 लोकांसाठी कढी बनवत आहोत, त्यामुळे पाव किलो दही इथे पुरेसं आहे. आता या दह्यामध्ये मी घालून घेत आहे 1 चमचा बेसन, त्याचबरोबर घालणार आहे अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे साखर. आता हे सगळं जिन्नस चांगलं फेटून घेणार आहे. फेटून घेतल्यामुळे याच्यामध्ये जे काही बेसन घातलेलं असतं त्याच्या गुठळ्या राहत नाहीत आणि सगळे जिन्नस चांगले एकजीव होतात. फेटून घेतल्यावर याच्यामध्ये घालायचं आहे 1 ग्लास पाणी, म्हणजे दही थोडं पातळ होईल. आता विस्करच्या साहाय्याने मस्त असं फेटून घेऊया, घुसळून घेऊया, म्हणजे सगळे पदार्थ एकत्रित होतील. चला तर मग तयार केलेला घोळ आता आपण बाजूला ठेवूया. दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. आता या कढईमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवूया. एकदा का तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे आणि अर्धा चमचे राई याची फोडणी द्यायची आहे. जिरे मोहरी तडतडली की याच्यामध्ये घालायचे आहेत कढीपत्त्याची पाने. आता यामध्ये घालायचे आहेत 4-5 ठेचलेल्या मिरच्या आणि 9 ते 10 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या. आपल्याला मिरची आणि लसूण चांगलं ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे याचा स्वाद तेलामध्ये चांगला उतरला जाईल. हे सगळे पदार्थ घातल्यामुळे कढीची चव उभारून येते. आता हे सगळे पदार्थ तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मिरची आणि ठेचलेली लसूण घातल्यामुळे कढीला चांगली चव येते. आता याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, हळद घातल्यामुळे kadhiला चांगला कलर येतो. आता हे सगळे पदार्थ चांगले फ्राय झालेले आहेत. आता या फोडणीमध्ये आपण घालायचं आहे आपण तयार केलेलं दह्याचं पातळ मिश्रण. आता ही कढी उकळी येईपर्यंत छान अशी हलवत राहायची आहे, याच्यामुळे कढी आपली फुटणार नाही. ढवळतच राहायची आहे. जोवर याला उकळी येत नाही तोवर हे मिश्रण आपल्याला ढवळतच राहायचं आहे. कढी आपल्याला मीडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिट चांगली शिजवायची आहे. जसजशी शिजेल तसतशी kadhiची चव चवदार होत जाईल. कढी चांगली उकळल्यानंतर जेव्हा आपल्याला वाटेल की कढी आता घट्ट व्हायला लागलेली आहे तेव्हा या kadhiत आपण घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यामुळे kadhiला चव आणखीन चांगली लागेल. कोथिंबीर घालून आपल्याला अजून एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. ही कढी आपण भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. चला तर मग खायला तयार आहे भाताबरोबर दह्याची कढी. उन्हाळ्यात खाण्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. मग उन्हाळ्यात अशी कढी बनवा आणि एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्कीच करा. Samruddhi's kitchen kattaच्या रेसिपी पाहायला विसरू नका.